सामाजिक न्याय विभागाच्या वतीने सामाजिक न्याय विभागाने ज्या ज्या योजना मंजूर केलेल्या आहेत त्या योजनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर हे पोस्टर्स लावलेले आहेत. अत्यंत नालायक पद्धतीने इथे हे पोस्टर लावलेले आहेत की ज्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव स्वाधार योजनेला आहे, पण बाबासाहेबांचा फोटो तिथं नाही. शाहू महाराजांच्या नावाच्या सामाजिक न्यायाच्या योजना आहेत, शाहू महाराजांचा फोटो त्याच्यावर नाही. अहिल्याबाईंच्या नावाची योजना आहे, त्यांचा फोटो नाही. रमाईंच्या नावाची घरकुल योजना आहे. प्रचार प्रसार केला जातो सामाजिक न्यायाचा आणि महापुरुषांचे फोटो वगळून जर दादागिरी पद्धतीने शासनाची काही मंडळी सामाजिक न्याय विभाग स्वतःच्या बापाची जहागीरदारी आहे असं समजत असतील तर वंचित बहुजन युवा आघाडी ही खपवून घेणार नाही, म्हणून आम्ही या पोस्टर काढायची सुरुवात केलेली आहे. त्यांनी महाराष्ट्रात लावलेले सगळे पोस्टर तातडीने काढले पाहिजे, नाही तर मग संपूर्ण महाराष्ट्रात युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांना सांगून सर्व पोस्टर काढून ज्यांनी ही पब्लिसिटी करण्यासाठी अत्यंत घाणेरड्या पद्धतीचा वापर केला त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याचं काम युवा आघाडी करणार आहे.